प्रमाणपत्र वाटपाबद्दल मनोज जरांगेचा मोठा खुलासा, वाशीतून थेट लाईव्ह. मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणासाठी लढा देत आहेत. ते मोर्चा घेऊन वाशीपर्यंत पोहोचले आहेत. मुंबईत आंदोलन करण्यासाठी त्यांना पोलिसांनी परवानगी नाकारली. मात्र मुंबई ते मुंबईत येण्यात ठाम असल्याचं दिसत आहे. सरकारचं शिष्टमंडळ जरांगे यांच्या भेटीस गेल्याची माहिती पाहायला मिळत आहे. सरकारचं शिष्टमंडळ एम पी एम पी पोहोचलं आहे. शिष्टमंडळ आणि जरांगे यांच्यात चर्चा सुरू आहे. जी चर्चा मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत चर्चा झाली ती चर्चा आता सभास्थळी होणार असल्याची माहिती मिळाली आहे. सरकारसोबत सकारात्मक चर्चा झाल्याची सूत्रांची माहिती मिळाली आहे. आता जरांगे वाशीमध्ये आपलं आंदोलन थांबवणार की मुंबईत नेणार ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे लढा सुरू असून या आंदोलनावर तोडगा काढण्याचा सरकारकडून प्रयत्न सुरू आहेत. सरकारचं शिष्टमंडळ आणि जरांगेमध्ये बातचीत सुरू आहे. आता तरी जरांगेचा आंदोलनावर तोडगा निघणार आहे का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. नवीन अपडेटसाठी महाराष्ट्र न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.